jalgaon जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2025च्या अनुषंगाने जिल्हाधिकारी jalgaon रोहन घुगे यांनी भुसावळ शहरातील विविध मतदान केंद्रांची पाहणी करून निवडणूक तयारीचा आढावा घेतला. पाहणीदरम्यान त्यांनी मतदान केंद्रांची सुलभता, सुगम प्रवेशमार्ग, वीज, पाणी, सुरक्षा आणि इतर मूलभूत सुविधा यांची प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच मतदान कर्मचाऱ्यांची तयारी, मतदान साहित्याची साठवण व व्यवस्थापन याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली. जिल्हाधिकारी यांनी मतदान प्रक्रिया निर्भय, पारदर्शक व सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व विभागीय समन्वय राखण्याचे निर्देश दिले. या पाहणीवेळी निवडणूक निर्णय अधिकारी व उपविभागीय अधिकारी भुसावळ जितेंद्र पाटील, सहाय्यक आयुक्त नगरपालिका प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालय jalgaon जनार्दन पवार तसेच मुख्याधिकारी नगरपालिका भुसावळ राजेंद्र फातले उपस्थित होते.